नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे व्हेज पुलाव, तोही कमी साहित्यामध्ये आणि घरात वापरलेल्या वस्तूंपासून बघणार आहे. इथे आहे एक तमालपत्र, तीन मिरे घेतलेले आहे, थोडीसा कढीपत्ता घेतलेला आहे, तीन लवंगा घेतलेल्या आहेत, चार ते पाच वाळलेली पुदिनाची पानं घेतलेली आहेत, थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि अगदी थोडीसे मोहरी घेतलेले आहेत आणि एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. इथे बघू शकता इथे. आणि भाज्यामध्ये मी घेतलेले आहे वाटाणा, मिरची, शेंगदाणे, बटाटा, कांदा आणि टोमॅटो. एवढ्या भाज्या आपण यामध्ये वापरणार आहे. आणि इथे घेतलेले आहेत बासमती तांदूळ. तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या आणि तो स्वच्छ धुवून घ्या. आणि इथं ठेवलेलं आहे कढई. कढई छान अशी गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल ओतणार आहे. तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर केला तरी चालेल. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. मी डायरेक्ट खड्या मसाल्याची प्लेट आहे आहे अशी यामध्ये ओतणार आहे. आणि छान आपल्याला असंही खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच असू द्या, कमी गॅसवर खडा मसाला छान असा भाजला जातो आणि वास इतका छान येतो ना, विचारू नका. आणि आता भाजीमध्ये आपण सुरुवात करणार आहे कांदा, बटाटा आणि मिरची आणि वाटाणा. सगळ्या भाज्या तुम्ही एकदम जरी टाकल्या तरी चालेल, फक्त टोमॅटो मागं ठेवा. टोमॅटोचं काय होतं, पाणी तयार होतं, मग आपल्या बाकीच्या भाज्या भाजल्या जात नाहीत. म्हणून मी काय केलं आहे, सुरुवातीला कांदा, बटाटा, मिरची आणि वाटाणा एकत्रपणे टाकलेला आहे आणि सोबत शेंगदाणे टाकलेले आहेत आणि छान असं भाजून घेतलेले आहेत. बघू शकता इथे. तुम्ही कधी बघितले का आचारी कसं जेवण बनवतो किंवा व्हेज पुलाव कसा बनवतो? तो सगळ्या भाज्या एकदम टाकून छान असा भाजून घेतो आणि टोमॅटो फक्त मागं ठेवतो, का तर त्याचं पाणी होतं आणि पुढच्या भाज्या आपल्या भाजल्या जात नाहीत. इथे माझ्या सगळ्या भाज्या बऱ्यापैकी भाजलेल्या आहेत, बघू शकता इथे. आता मी काय केलेलं आहे, यामध्ये थोडंसं टोमॅटोचा वापर केलेला आहे. अगदी अर्धा किंवा छोटंसं एक टोमॅटो जरी इथं वापरलं तरी चालेल. बघा अगदी मी छोटंसं आणि थोडंसं टोमॅटो वापरणार आहे इथे. आणि त्यामुळे काय होतं, थोडंसं आंबटपणा येईल, जास्त येणार नाही. काय काय वेळेस टोमॅटो बाजारातली खूप आंबट असतात, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या ही याची. स्वच्छ धुतलेला तांदूळ आहे तो इथे मी ओतणार आहे आणि डायरेक्ट थोडासा एक मिनिट मी याला भाजून घेणार आहे. बघू शकता इथे गॅसवर आपल्या गॅस मी फ्लेम मोठी केलेली आहे आणि मोठ्या गॅसवर छान असं पटकन असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. आणि काय करायचं आहे, यामध्येच तुम्ही गरम पाणी ॲड करा, म्हणजे अगदी उकळलेलं पाणी जरी वापरलं तरी चालेल किंवा कोमट पाणी वापरलं तरी चालेल. मी तर उकळलेलं पाणी वापरलेलं आहे. याने काय होतं, भात इतका छान शिजला जातो आणि कमी वेळेमध्ये तो शिजून पटकन तयार होतो. खूप जणांना प्रश्न पडतो की पाणी किती घालायचं व्हेज पुलावमध्ये. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट तुम्ही पाणी वापरा. आणि भाज्यांसाठी काय करायचं, अगदी अर्धी वाटी पाणी वापरायचं. भाज्या जास्त असतील तर तुम्ही एक वाटी पाणी वापरा, भाज्यांना जास्त पाणी लागत नाही, त्या तेलामध्ये शिजले जातात. वरून थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि ढवळून घ्या छान असं, जेणेकरून मीठ सगळ्या बाजूला समान जाईल असं. आणि थोडीशी कसुरी मेथी वापरा इथे. तुम्ही इथे कोथिंबीरचा वापरही करू शकता, जर असेल तर तुमच्याजवळ कोथिंबीरचा वापर करा. आणि छान असं मी ढवळून एकदा घेणार आहे आणि गॅस कमी करणार आहे. आणि अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये आपला भात तयार आहे शिजून. कसा दिसतोय माझा व्हेज पुलाव कमेंट करून नक्की सांगा.